नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सुधाला मुलाचा रागच होता, कारण त्याने मनाने लग्न करून गीताला सून म्हणून आणले होते. सुधाचा मुलगा रवी दिसायला खूप छान होता आणि त्याउलट गीता, त्याला ती शोभत नव्हती. एक दिवस सुधाची बहीण शांता आली. गीता आत चहा बनवायला निघून गेली. शांता सुधाला म्हणाली, रवीने स्वतःच्या आयुष्याचे काय करून घेतले आहे? किती देखणा आणि पोरगी आणली ती अशी. लग्नात सर्वजण मज्जा घेत होते. हे ऐकून सुधाला अजून खराब वाटले. पोराने नाकच कापले, हसू गेले समाजात. शांता पुढे बोलू लागली, मी तुला सांगितले होते माझ्या जावेची मुलगी छान आहे दिसायला, तू काही ऐकलं नाही आणि शेवटी घेऊन आली सून. हे गीताने ऐकलं. तिला प्रचंड वाईट वाटलं. माझ्या दिसण्यावरून मावशी बोलते आहे. दुसऱ्या दिवशी मावशी निघून गेली. रवी पाहत होता, गीता नाराज आहे. गीता, काही झाले आहे का? आई तुला काही बोलली? गीता म्हणाली, मावशी काल आईला म्हणत होत्या, तुझ्या मुलाने कसली सून आणली आहे. रवीलाही राग आला मावशीचा. तो म्हणाला, गीता, मी तुझं रूप पाहून लग्न केले नाही, तुझा स्वभाव पाहून केले आहे. आता आई माझ्यावर रागावली आहे, सर्वजण थट्टा करतात, पण मला तुझ्यावर, आपल्या प्रेमावर विश्वास आहे. जेव्हा तू कशी आहे हे त्यांना कळेल तेव्हा ते स्वतःच तुझं कौतुक करतील. गीता त्याच्या खांद्यावर अलगद डोकं टेकवत म्हणाली, होईल का रवी असं? रवी म्हणाला, मला 100% खात्री आहे. गीताचे भरून आलेले डोळे रवीने पुसले. गीताला रवीच्या बोलण्यावर विश्वास होता. थोडा काळ लोटला. रवीच्या लहान भावाला मुलगी बघायचे सुरू होते. सुधाने शांता मावशीला तिच्या जावेच्या मुलीविषयी विचारले. निशा नाव होते तिचे. शिक्षित होती आणि दिसायलाही गोरी. स्वभाव मात्र मुफट होता.
सुधाच्या घरी श्रीमंती, नाही म्हणायचा प्रश्नच नाही. मावशीने पुढाकार घेऊन लग्न जमवले. लग्न झाले. निशाला पाहत राहावे असे रूप. आजूबाजूच्या बायका दुसऱ्या दिवशी बघायला आल्या. निशाला पाहतच बसल्या. एक म्हणाली, खूप सुंदर सून शोधली सुधा. सुधाला खूप छान वाटलं. ती मनोमन सुखावली. मोठ्या नाही, कमीत कमी लहान मुलाने लाज राखली. ती तोऱ्यातच म्हणाली, मी शोधली म्हणून देखणी सून घरात आली. मोठ्या मुलाने मनाने लग्न केले, नाहीतर त्यालाही अशी सुंदर बायको करून दिली असती. रवी तिथेच होता. गीताच्या डोळ्यात पाणी आले. सर्वांसमोर अपमान केला होता. रवी रागातच म्हणाला, आई, तुला गीताचा अपमान करण्याचा अधिकार नाही. नाही सुंदर दिसत ती, पण तिचे सर्व कर्तव्य पूर्ण करते. तुला ते दिसतच नाही का? का फक्त रूपावरून बोलून तिला आयुष्यभर बोलणार आहेस? सगळ्यांसमोर रवी बोलू लागला. बायका कुजबूज करू लागल्या. सुधाला राग आला. कधी नव्हे रवी गीतासाठी असे बोलून गेला होता. रवी निघून गेला. त्याच्या पाठोपाठ गीताही. गीता म्हणाली, तुम्हीच म्हणाला होता ना त्यांना माझं मन कळेन, पण तसं काहीच घडत नाहीये. माझ्यामुळे तुम्हीच आईचा अपमान केला. सर्वांसमोर असं बोलायला नव्हतं पाहिजे तुम्ही. रवी म्हणाला, सर्वांसमोर तुझा अपमान करायचा का? गीता, तू माझी बायको आहे. तुझा अपमान मी नाही सहन करू शकत. तू आल्यापासून सर्व जबाबदारी घेतली आहेस. दिवसभर राबते, हे तिला दिसू नये का? का फक्त तुझं रूप बघून अपमान करायचा तिने? पुरे आता, आपण दुसरीकडे राहायला जाऊया. गीता म्हणाली, नको, असे काही करू नका. आज तुम्ही त्यांना बोलला आहात तर ते असे काही करणार नाही. वेगळे राहायचे नका बोलू. मला फॅमिली हवी आहे. आपण जर वेगळे राहिलो तर सर्वांना असेच वाटेल की मी घर फोडलं. अजिबात नको. रवी म्हणाला, हेच मला आईला सांगायचे आहे. तुझ्या ठिकाणी कोणी असती तर लगेच म्हणाली असती वेगळं राहू, पण इथे मी स्वतः म्हणतो आहे तरी तू तयार होत नाही.
निशा घरकामात कच्ची होती. गीता तिला मदत करत असे. निशाला घरी काम करणे आवडायचे नाही. ती सतत बाहेर फिरत असे. सुरुवातीला सुधाने कोडकौतुक केले. नव्याचे 9 दिवस सरले. नंतर तिला समजले, निशाला जबाबदारी नकोच आहे. फक्त मेकअप, नवीन कपडे घालणे, बाहेर फिरणे, खाणे हेच तिला आवडायचे. पाहुणे आले की नाक मुरडत. सर्व जबाबदारी गीताच घेत होती. सणवार आले तरी निशाला त्याचे काही घेणं देणं नव्हतं. सुधाला निशाचे वागणे खटकू लागले. सर्वात मोठा धक्का तर तेव्हा बसला जेव्हा लहान मुलगा येऊन म्हणाला, आम्ही वेगळे राहत आहोत. 6 महिन्यात तो निशाला घेऊन वेगळा राहू लागला. सुधा कोलमडली. नवरा गेल्यावर मुलांना जपले आणि आज असा मुलगा सोडून गेला. सुधा नाराज झाली. एक दिवस जुन्या आठवणीत ती रडू लागली. गीता पाण्याचा ग्लास घेऊन आली. सुधा रडते आहे हे पाहिले. गीता म्हणाली, आई, आम्ही नेहमी आहोत तुमच्यासोबत, असे रडू नका. गीताच्या बोलण्याने तिला धीर आला. सुधाच्या डोळ्यात आज पहिल्यांदा गीतासाठी प्रेम दिसले. सुधा तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाली, गीता, खरंच तू आल्यापासून मी तुला नावं ठेवत राहिले, अपमान करत राहिले, तरी देखील तू चांगली वागली. तू तुझा चांगुलपणा सोडला नाही. प्रत्येक काम मन लावून केलं. घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा पाहुणचार मनापासून केला. मी मात्र चुकीचा दृष्टिकोन ठेवून तुला वागणूक दिली. खरंच बोलतात ना, दिसतं तसं नसतं, ह्याची प्रचिती आली. माफ करशील मला. हे ऐकून गीताचे मन भरून आले. तितक्यात रवी आला आणि म्हणाला, गीता, मी म्हणालो होतो ना, एक दिवस आईला तू कशी आहे हे जरूर कळणार. बघ, तो दिवस आला. सुधा म्हणाली, रवी, गीतासारखी सून शोधून आणली ह्याचा मला अभिमान वाटतो. रवीने गीतासारखी मुलगी सून म्हणून आणली ह्याचे तिला आज कौतुक वाटत होते. रूपापेक्षा चांगला स्वभाव नेहमीच सरस ठरतो, नाही का? रूप हे आज आहे, उद्या नाही. स्वभाव मात्र कायम सोबतीला असतो. समाप्त. कथालेखन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर कथा आवडली असेल तर एक लाईक जरूर द्या आणि कमेंटमध्ये जरूर सांगा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.